एकदा पक्ष बदलला की तो लगेच धुतल्या तांदळासारखा स्वच्छ होतो, निर्मळ होतो. म्हणजे हे फक्त ब्लॅकमेलिंग करता आणि पक्ष फोडण्याकरता सरकारी यंत्रणाचा दुरुपयोग होतोय.
माझ्याबरोबर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Prithviraj Chavan सर आहेत. चव्हाण सर, आज आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर तुमची एक महत्त्वपूर्ण बैठका पार पडत आहेत, त्यामध्ये भिवंडी देखील बैठक पार पडते. काय सांगाल, कशा प्रकारे ही तयारी सुरू आहे?
हे पहा, आमचा नवे प्रभारी रमेश चेन्नीथला आल्यावर त्यांनी निर्णय घेतला की 6 विभागामध्ये 6 पक्षाचे कार्यक्रम होतील. त्याप्रमाणे अमरावती विभाग, नागपूर विभाग आणि पुणे विभागाच्या बैठका पार पडलेल्या आहेत. आज कोकण विभागाची बैठक भिवंडीला घेतलेली आहे, मुंबईहून जवळ जायला जवळ आहे म्हणून. ही भिवंडीची झाली की मग उत्तर Maharashtra ची धुळ्याला आणि मराठवाड्याची लातूरला बैठक होऊन हा कार्यक्रम संपणार आहे. त्यानंतर मग 16-17 किंवा 17-18ला लोणावळ्याला 2 दिवसाचं पक्षाचं शिबिर होणार आहे. तर हा पक्ष संघटनेचा कार्यक्रम आहे. लोकसभा निवडणूक आहे ही गोष्ट खरी आहे, परंतु ही काही निवडणूक उमेदवार निवडीची बैठक नाही. संघटनेची ताकद काय आहे, बूथ कमिट्या झाल्यात का, गाव कमिट्या झाल्यात का, मंडल कमिट्या झाल्यात का, BLA झाल्यात का, याचा आढावा घेण्याकरता ही बैठक आहे.
सर, हे सगळं होत असताना तुमच्या कार्यकर्त्यांची अशी मागणी आहे, त्यांची भूमिका आहे की भिवंडी सारखी ही जागा आहे ती आपण पूर्वापासून लढत आलोय, ती लढली पाहिजे. तुमची काय भावना आहे? कारण की तुमचा मित्रपक्ष राष्ट्रवादी देखील ही सीट मागतोय.
तर जेव्हा जागा वाटपाची चर्चा अंतिम टप्प्यात येईल तेव्हा कोणी कुठली जागा लढायची हा निर्णय होईल आणि त्यावेळेला मग योग्य यथा योग्य चर्चा होईल आणि एकदा जागा ज्या ज्या पक्षाच्या वाटणीला येईल तो मग आपले निवडणूक उमेदवार ठरवेल. ही प्रक्रिया आहे, ही चालेल. ही आत्ता पूर्वग्रह घेऊन आम्ही काही चर्चेला बसत नाही.
जागा वाटपावरून तुमच्यात मतभेद आहेत असं विरोधक म्हणतायत, खरंच हे मतभेद आहेत का?
विरोधकांना काय दुसरं काय, त्यांच्या आता पायाखालची वाळू घसरलेली आहे, त्यांच्याकडे काही प्रशासकीय मुद्दे काही त्यांना काही यश आलेलं नाही. मग कुठं राम मंदिर, मागच्या वेळेला कुठं बालाकोट, कुठे आधी कुठं तरी अच्छे दिन, असं काहीतरी घोषणाबाजीमध्ये ते लागलेलं. प्रशासनामध्ये त्यांना संपूर्ण अपयश आलं आहे याची त्यांना जाणीव आहे. म्हणून आता कुठं कुठं राजकीय आपल्याला लाभ मिळेल. कालच Karpoori Thakur यांना भारतरत्न त्यांनी जाहीर केलं. आता Karpoori Thakur हे फार मोठे नेते होते बिहारचे, ओबीसी समाजाचे मोठे नेते होते, त्यांना दिलं तर त्याचं आम्ही स्वागतच करतो. पण मोदींना आता कर्पुरी ठाकूरची आठवण 10 वर्षानंतर आली, निवडणूक तोंडावर आलेली आहे. ते सगळ्या निवडणुकीकरता सगळं त्यांचं चाललेलं आहे. राम मंदिराचा इव्हेंट असेल तो पण देखील निवडणुकीकरता केलेला आहे, पण आता त्याचा काही फायदा होणार नाही.
सगळं सुरू असताना सर, केंद्रीय तपास यंत्रणा तुमच्या मागे लावल्या जात आहेत अशा तुमच्या सगळ्या पक्षातील नेत्यांच्या म्हणणं आहे. आज Rohit Pawar जे राष्ट्रवादीचे आमदार आहेत त्यांना देखील चौकशीसाठी बोलवलंय, कसं पाहता या सगळ्याकडे?
हे आमचं म्हणणं नाही आहे, हे चौकशा होत्या ते तुम्हीच रिपोर्ट करताय.
त्यामुळे चौकशा होत आहेत, चौकशीला बोलवलं जातंय, फक्त विरोधी पक्षाच्या नेत्यांना बोलवलं जातंय, हे वास्तव आहे. आणि एकदा पक्ष बदलला की तो लगेच धुतल्या तांदळासारखा स्वच्छ होतो, निर्मळ होतो. म्हणजे हे फक्त ब्लॅकमेलिंग करता आणि पक्ष फोडण्याकरता सरकारी यंत्रणाचा दुरुपयोग होतोय.
नक्कीच, तर सरकारी यंत्रणांचा दुरुपयोग होतोय असं या ठिकाणी Prithviraj Chavan यांच्याकडून म्हटलं गेलं आहे. कॅमेरामन विनय स्वामी, अल्पेश करकरे, ABP Majha, Bhiwandi.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.